नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या क्षणाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
एका अशा क्षणाबद्दल ज्याने फक्त एका कुटुंबात नाही, तर म्हणजे संपूर्ण इतिहासालाच एक नवी दिशा दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म.
बरोबर.
अगदी. आपल्याकडे काही ऐतिहासिक नोंदी आहेत, लेख आहेत आणि शिवरायांचा जन्म एका युगाची पहाट सारखे काही वर्णनात्मक स्रोत पण आहेत.
हं. तर या सगळ्यातून आपण महाराजांच्या जन्माशी जोडलेल्या गोष्टी जरा सविस्तर पाहूया.
निश्चितच. आणि आपलं उद्दिष्ट फक्त तारीख किंवा ठिकाण सांगणं एवढंच नाहीये.
नाही, बरोबर.
तर त्या जन्माचं जे महत्त्व आहे आणि त्यावेळी नक्की काय परिस्थिती होती हे समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण ही फक्त एका बालकाची गोष्ट नाहीये.
नाहीच, ही एका मोठ्या दूरदृष्टीची सुरुवातीची कहाणी आहे.
अगदी.
सुरुवात आपण जागेपासून करूया का? शिवनेरी किल्ला.
हो, पुण्याजवळ म्हणजे जुन्नरच्या परिसरात येतो हा किल्ला.
आणि त्या वर्णनात्मक स्रोतामध्ये एक ओळ आहे, जेथे डोंगर मौन आहेत तेथे इतिहास बोलतो.
हम्म.
शिवनेरीच्या कड्यांतून आज सिंह गरजला आहे. काय काय जबरदस्त वर्णन आहे.
हो, आणि हे फक्त काव्य नाहीये. शिवनेरी, जिथे तो जिजाबाईंचा वाडा होता, त्या वाड्यातल्या एका दगडी खोलीत महाराजांचा जन्म झाला आणि ती जागा आजही म्हणजे खरंच एक प्रेरणास्थान आहे.
हो. अच्छा.
हो, काही स्रोतांनुसार ती दुमजली इमारत आजही आहे तिथे.
अरे वा.
आता येऊया त्या मुद्द्यावर ज्याची खूप चर्चा होते, जन्मतारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
हं. हं.
हीच तारीख आपण शिवजयंती म्हणून साजरी करतो, पण याबद्दल थोडे वेगळे मत पण ऐकू येतात नाही का?
अगदी बरोबर. म्हणजे बघा, काही जुन्या नोंदींमध्ये एप्रिल सोळाशे सत्तावीसचा उल्लेख येतो किंवा मग जुलियन कॅलेंडरनुसार जी तारीख येते ती ग्रेगोरियनमध्ये एक मार्च सोळाशे तीस होते, अशाही नोंदी आहेत.
हो. अच्छा.
पण यातलं महत्वाचं काय, तर इतिहास संशोधकांनी बरेच पुरावे तपासलेत आणि महाराष्ट्र शासनाने जी तारीख अधिकृत मानली आहे
हां. ती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस टाइम्स वगैरे, ते सुद्धा याच तारखेला दुजोरा देतात.
हं. मग हा गोंधळ
गोंधळ सुरुवातीला झाला कशामुळे? म्हणजे वेगवेगळ्या नोंदी की कॅलेंडरचा फरक? हो, दोन्ही गोष्टी आहेत. त्या काळात वेगवेगळ्या कालगणना पद्धती होत्या आणि काही जुन्या कागदपत्रांमधल्या नोंदी थोड्या अस्पष्ट असू शकतात.
अच्छा.
त्यामुळे सुरुवातीला हे मतभेद होते, पण आता उपलब्ध पुराव्यांचा अभ्यास केला तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हीच तारीख सगळ्यात जास्त स्वीकारली गेली आहे.
समजलं. आणि शिवरायांचा जन्म एका युगाची पहाट या स्रोतामध्ये त्या क्षणाचं जे वर्णन आहे ते खूप म्हणजे इमोशनल आहे.
हो ना, तो मंद तानपुरा, देवळातली घंटा, बाळाचं रडणं आणि जिजाबाईंची ती प्रार्थना भवानी मातेकडे.
हम्म.
आणि ती प्रार्थना काही साधी नव्हती. ती एका अशा मुलासाठी होती जो या परकीय सत्तेतून मुक्त करेल.
स्वराज्यासाठी.
हो, स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करेल. आणि त्याचवेळी विजापुरात असलेले शहाजीराजे ते पण विचार करत होते की आपला मुलगा फक्त अन्याय सहन करेल की तलवार उचलणार?
म्हणजे जन्माच्या वेळेच किती मोठ्या अपेक्षा होत्या.
प्रचंड अपेक्षा.
आणि एका मोठ्या ध्येयाची ती सुरुवात होती, हे सगळं त्याकडेच बोट दाखवतं.
म्हणजे म्हणायला हरकत नाही की जन्माच्या आधीपासूनच एका मोठ्या बदलाची पार्श्वभूमी तयार होत होती.
नक्कीच.
त्यावेळची परिस्थिती बघा ना, दक्षिणेत सुलतानांची सत्ता होती, वरतून मोगलांचा दबाव वाढत होता. अशा काळात एक स्वतंत्र राज्य, स्वराज्याची कल्पनाच किती धाडसी होती.
खरंय.
जिजाबाईंची प्रार्थना आणि शहाजीराजांचे विचार हे त्याच संदर्भात बघायला हवेत. महाराजांचा जन्म ही फक्त एक घटना नव्हती, ती एका राजकीय आणि सामाजिक क्रांतीची नांदी होती.
नाही,
जणू काही तो स्रोत म्हणतो तसं, मी फक्त जन्म घ्यायला नाही आलोय.
मी स्वराज्य घडवायला आलोय.
अगदी.
आणि याला फक्त भावनिक आधार नाहीये, तर आपल्याकडे ठोस पुरावे पण आहेत ना, म्हणजे बखरी, शकावली वगैरे.
अगदी बरोबर. सभासद बखर आहे आणि विशेषतः जेधे शकावली.
हम्म.
जेधे शकावलीमध्ये घटनांची नोंद अगदी कालगणनेनुसार आहे. त्यात शके पंधराशे एक्कावन्नमध्ये म्हणजे सोळाशे तीस साली शिवनेरीवर पुत्रजन्माचा स्पष्ट उल्लेख आहे.
अच्छा, ह्या म्हणजे समकालीन नोंदी म्हणायच्या.
हो, समकालीन म्हणजे त्या काळात लिहिलेल्या आणि बऱ्यापैकी विश्वसनीय मानल्या जाणाऱ्या नोंदी, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि एवढंच नाही, काही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या पत्रांमध्ये पण अप्रत्यक्ष संदर्भ सापडतात जे या तारखेला पुष्टी देतात.
वा, म्हणजे पुरावे आहेत, पण महाराजांच्या कार्याची खरी सुरुवात तर त्यांच्यावर झालेल्या संस्कारांमधून झाली. आई जिजाबाईंचा प्रभाव तर
अफाट होता, त्यात शंकाच नाही. जिजाबाईंनी फक्त जन्म नाही दिला, त्यांनी स्वराज्याचं बाळकडू पाजलं.
हो, रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून.
नीतिमत्ता, शौर्याचे धडे दिले. आणि वडील शहाजीराजे, ते स्वतः एक मोठे पराक्रमी सरदार होते. त्यांचा अनुभव, त्यांचं प्रशासन ज्ञान
तेही महत्वाचं ठरलं असणार.
नक्कीच. आणि अर्थातच काही स्रोत सांगतात त्याप्रमाणे गुरु स्वामी रामदासांचं मार्गदर्शन, त्यामुळे त्या हिंदवी स्वराज्याच्या ध्येयाला एक आध्यात्मिक आणि वैचारिक बैठक मिळाली.
म्हणजे जन्म, तेव्हाची परिस्थिती, आई-वडिलांची अपेक्षा आणि मिळालेले संस्कार या सगळ्यांनी मिळून एका युगाला आकार दिला.
अगदी तसंच आहे. त्यामुळे जेव्हा आपण एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस आणि शिवनेरीचा उल्लेख करतो, तेव्हा आपण फक्त एका तारखेबद्दल किंवा जागेबद्दल बोलत नसतो.
नाही.
आपण एका विचाराबद्दल, एका ध्येयाबद्दल आणि एका महान पर्वाच्या सुरुवातीबद्दल बोलत असतो. हिंदवी स्वराज्याचा पाया त्या दिवशी घातला गेला.
खरंच खूप प्रभावी आहे सगळं ऐकताना. तर आजच्या चर्चेतून आपण महाराजांच्या जन्माची तारीख आणि ठिकाणाच्या पलीकडे गेलो.
हम्म.
त्या घटनेमागचा जो व्यापक संदर्भ आहे, जे महत्त्व आहे, ते समजून घेतलं.
हो, आणि हेच आपण लक्षात ठेवायला हवं जेव्हा आपण शिवजयंती साजरी करतो. हा फक्त एक उत्सव नाहीये.
नाही.
एका मोठ्या स्वप्नाच्या सुरुवातीचा तो अभिमान आहे.
अगदी बरोबर. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. जन्मावेळीच जिजाबाई आणि शहाजीराजांनी ज्या अपेक्षा ठेवल्या होत्या, त्या अपेक्षांचं ओझं किंवा प्रेरणा म्हणा घेऊन एक सामान्य मुलगा छत्रपती शिवाजी महाराज कसा झाला असेल, त्या अपेक्षांनी त्यांच्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक लढाईत त्यांना कशी दिशा दिली असेल.
हम्म. बरोबर. खूप खोल विचार आहे हा.
नक्की विचार करण्यासारखा आहे.